Geo Marathi, ते धडक ते धडक.
श्री कृपेने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने विटा शहरात अक्षय सर्जिकल या आमच्या नव्या फर्मचा शुभारंभ सोहळा शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. या कार्यक्रमास सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद मुंबईचे अध्यक्ष माननीय विजय भाऊ पाटील, सांगली जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय भरत भाऊ सावंत, पश्चिम महाराष्ट्र संचालक माननीय अनिल देशमुखे, खानापूर तालुका अध्यक्ष माननीय फैयाज भैया शेख, खानापूर तालुका सचिव माननीय अमित कोळी यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी आपण या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती. आपले स्नेहांकित माननीय प्रमोद गणपतराव रोकडे, उदय मेडिकल्स विटा, माननीय अनंत लक्ष्मण माळी उद्योजक आणि माननीय हेमंत बाळासाहेब रोकडे, प्रथमेश मेडिकल्स विटा. आपले नम्र माननीय जयदेव धोंडीराम सूर्यवंशी आणि माननीय अक्षय जयदेव सूर्यवंशी. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. युवा नेते वैभवदादा पाटील यांनी विट्यासह परिसरात मोठी यंत्रणा उभी केली आहे. मतदारसंघातील राजकीय वातावरण टाईट करण्यासाठी वैभव ब्रिगेड ताकदीने सज्ज झाली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी केल्याचे दाखवत विट्यात वैभव पर्वाची जोरदार सुरुवात झाली आहे. त्यानुसार विट्यात दहीहंडी सोहळ्याचे जंगी नियोजन करत वैभव ब्रिगेडने विट्यात नवचैतन्य निर्माण केलंय. मायणी रस्त्यावरील HP कॉलेजच्या प्रांगणात उद्या गुरुवार 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. सुप्रसिद्ध नृत्यांगना मयुरी उत्तेकर या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण असणार आहे. तर या दहीहंडी सोहळ्यासाठी सुप्रसिद्ध रील स्टार सायली वाघमारे देखील उपस्थित राहणार आहे. या जंगी सोहळ्यासाठी महिलांच्या बैठकीचे देखील जोरदार नियोजन करण्यात आलंय. तरी या भव्य दहीहंडी सोहळ्यासाठी परिसरातील नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन वैभवदादा पाटील युवा शक्तीच्या वतीने करण्यात आलंय.
आदरणीय युवक नेते वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली व आमचे आधारस्तंभ आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी प्रथमच मानाची दहीहंडी म्हणून आपण वैभव पर्व दहीहंडी उत्सव आपण साजरा करतोय. या दहीहंडीसाठी आपण HP college Vita Mayani road या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि विशेष एक बाब आहे ती म्हणजे की आपण विट्यामध्ये पहिल्यांदाच महिलांसाठी आपण दहीहंडी पाहता यावी, दहीहंडीचा उत्सव महिलांनी पण अनुभवता यावा यासाठी आपण HP कॉलेजवर त्यांची एक स्वतंत्र व सुरक्षित अशी बैठक व्यवस्था केलेली आहे. त्या दहीहंडी उत्सवासाठी महिलांनी प्रचंड संख्येने येऊन सहभाग नोंदवावा, त्यांची सर्व प्रकारची एकदम सुरक्षित अशी सोय केलेली आहे. हे एक प्रमुख आकर्षण आहे. दुसरी गोष्ट, या दहीहंडीच्या माध्यमातून आपण जे काही कार्यक्रम केलेले आहेत त्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून आपण मयुरी उत्तेकर या डान्सर आहेत, त्यांचा इथं आपण स्टेज शो ठेवलेला आहे. त्याचबरोबर सायली वाघमारे म्हणून रील स्टार आहेत, त्या रील स्टारसुद्धा येणार आहेत. दहीहंडीसाठी आपण या ठिकाणी तीन टीम आयोजित केलेल्या आहेत, त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. आपण त्यांना प्रथम बक्षीस म्हणून 1,09,675 रुपये आपण त्यांना बक्षीस ठेवलेलं आहे. या कार्यक्रमासाठी लाऊडली साऊंड सिस्टीम जी कोल्हापूरची आता जी एकदम प्रचलित आणि फेमस अशी साऊंड सिस्टीम आहे ती आपण इथं त्यांना आपण इथं इन्व्हाइट करून त्यांची सिस्टीम आपण इथं आपण लावण्यात आलेली आहे. हां, NR light house म्हणून ती देखील एकदम आता आपल्या भागातील लाईट शो वगैरेसाठी एकदम सुप्रसिद्ध अशी सिस्टीम आहे, तीच इथं आपण वापरलेली आहे. या सगळ्या कार्यक्रमासाठी युवक सर्व जे आहेत, युवक वैभवदादा युवा शक्तीच्या माध्यमातून सर्व युवक मित्र, त्याचबरोबर ज्येष्ठ लोक, या सर्वांचं मार्गदर्शन वगैरे या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आम्ही एक चांगल्या प्रकारचा एक वेगळा असा उपक्रम आपण आपल्या विटा शहर व तालुक्यातील लोकांना एक चांगल्या प्रकारचं एक मनोरंजन व्हावं यासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी करत आहोत. त्याचबरोबर जेवढी पण होईल तेवढी आम्ही सुरक्षित व आदर्शवत अशी दहीहंडी उत्सव करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आमचे मार्गदर्शक आदरणीय आणि आमचे नेते आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते आदरणीय वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली वैभव पर्वाला नवीन सुरुवात झालेली आहे. आमच्यातले एक 60-70 युवकांनी निर्धार केला की वैभवदादांचं यावी दहीहंडी उत्सव मोठ्या प्रकारे साजरा करायचा आणि त्याला वैभवदादांनी मान्यता दिली. त्याबद्दल आज उद्या संध्याकाळी 6 वाजता आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील व माननीय अशोकराव भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हंडीपूजन होणार आहे आणि सांगली जिल्ह्यातली सगळ्यात मानाची दहीहंडी म्हणून ही वैभवदादा युवा शक्तीनं जे आयोजित केलेली आहे दहीहंडी, त्या वैभव पर्वाला, नवीन पर्वाला सुरुवात होणार आहे. तरी खानापूर, आटपाडी, विसापूर मतदारसंघातील तसेच सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य युवक, आमच्यातील महिला यांची बसण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तरी सगळ्या महिलांनी याचा लाभ घ्यावा. इथं सुरक्षित आणि व्यवस्थित अशी बैठक व्यवस्था केलेली आहे. तसेच सगळ्यात जास्त युवकांनी यामध्ये सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.
मी संदीप शिवाजी मेटकरी, राष्ट्रवादी युवक कार्यकारिणी सदस्य, सांगली जिल्हा. ह्या वर्षी मानाची दहीहंडी ओळखली जाणारी सांगली जिल्ह्यातील विटा या वैभव पर्व दहीहंडी उत्सव 2024 रोजी कार्यक्रम आम्ही साजरा केलेला आहे. तरी तरुणांनी भरपूर सहभाग घ्यावा व महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. आणि ह्या मानाचं मेन आकर्षण असं आहे की मयुरी उत्तेकर ह्या नृत्यांगना त्या त्यांचं परफॉर्मन्स देणार आहेत.
प्रथमच विट्यात असे मोठ्या प्रमाणात आपण दहीहंडी घेतलेली आहे. तरी खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या सर्व युवा, युवक, कोण ज्येष्ठ असतील त्यांनी सगळ्यांनी दहीहंडीचा लाभ घ्यायचा आहे आणि चांगल्या उत्तम चांगलं नियोजन केलेलं आहे. सर्व वैभवदादा युवा शक्ती याच्या वतीने युवक विट्यातील यांनी सगळ्यांनी मिळून नियोजन केलेलं आहे आणि नवीन वैभव पर्व या पर्वाला सुरुवात होत आहे आणि चांगलं नियोजन झालेलं आहे. महिलांना वेगळी बैठक व्यवस्था केलेली आहे. तरी ह्या दहीहंडीचा सर्वांनी लाभ घ्या.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा. विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.